<clears throat> पूर्वीच्या काळी आपण बघायचो ते राक्षस असायचा आणि त्याला एखादा वरदान देवाने दिला की तो इतका उत्मात करायचा <clears throat> की त्या देवालाच मारायचा प्रयत्न करायचा. तशी प्रवृत्ती ही प्रकाश भारसाकळेंची आहे. भाजपाला तर मी करणार नाही, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नक्कीच मागणी करीन की अशा या राक्षसी महत्त्वाकांक्षा असणाऱ्या या तुमच्या आमदाराला आपण नक्कीच पक्षातून हकालपट्टी करा.
अकोला जिल्ह्यातील अकोट नगर परिषदमध्ये अ, विद्यमान तिथले जे आमदार आहेत भाजपाचे प्रकाश भारसाकडे यांनी थेट एम I एमसोबत युती केलेली आहे आणि या युतीनंतर आता संपूर्ण अ, राज्यामध्ये राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, शिवसेनेचे नेते आहेत कॅप्टन अभिजित अडसूळ. तर काय सांगाल, अकोटमध्ये अ, भाजपाचे आमदार प्रकाश भारसाकडे यांनी एम I एमसोबत युती केली आहे, कसं पाहते?
बघा, अकोटचे जे आमदार आहेत प्रकाश भारसाकळे, हे मी पहिले तर सांगू इच्छितो, राक्षसी प्रवृत्ती किंवा महत्त्वाकांक्षापायी हे अशा पद्धतीच्या युत्या घडतात. आज पाहिलं तर दर्यापूर विधानसभेची जेव्हा निवडणूक झाली त्यावेळी हे महाशय भारतीय जनता पार्टीचा आमदार असताना देखील माझ्या विरोधामध्ये यांनी व्हिडिओ काढले, प्रचार केला आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं जर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी यांना पक्षातून हकालपट्टी करायला पाहिजे होती. ती हकालपट्टी केली गेली नाही, वरून मला वाटतं शाबासकी दिली गेली आणि त्यामुळेच ही त्यांची महत्त्वाकांक्षा वाढली की आपण काहीही करू शकतो. जसे हे <clears throat> पूर्वीच्या काळी आपण बघायचो ते राक्षस असायचा आणि त्याला एखादा वरदान देवाने दिला की तो इतका उत्मात करायचा <clears throat> की त्या देवालाच मारायचा प्रयत्न करायचा. तशी प्रवृत्ती ही प्रकाश भारसाकळेंची आहे आणि म्हणूनच नगर परिषदेमध्ये जनतेने त्यांना त्याचं प्रत्युत्तर दिलं. त्यांच्या पत्नी ज्या नगराध्यक्ष होत्या त्यांना फक्त साडेचार हजार मतं मिळाली, तीन नंबरला त्या फेकल्या गेल्या आणि शिवसेनेचे उमेदवार साडेसहा हजार मतांनी दोन नंबरला होते. आणि आता इथे हार झाली म्हणून आता अकोटमध्ये काहीही करायचं पण तिकडे सत्ता बसवायची, ही राक्षसी महत्त्वाकांक्षा त्या प्रकाश भारसाकळेंची आहे. आणि म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचे हिंदुत्ववादी विचार यांना तिलांजली दिली आणि त्या ठिकाणी एम I एमसोबत युती केली. माझी मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक भाजपाला तर मी करणार नाही, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नक्कीच मागणी करीन की अशा या राक्षसी महत्त्वाकांक्षा असणाऱ्या या तुमच्या आमदाराला आपण नक्कीच पक्षातून हकालपट्टी करावी आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे हिंदुत्ववादी विचार आहेत हे कायम ठेवावे.
अमरावतीत जर पाहिलं तर एकीकडे भाजपाची अ, मा- युवा स्वामींसोबत युती आहे, परंतु ज्या ठिकाणी युती नाही त्या ठिकाणी सुद्धा भाजपाचे स्टार प्रचारक नवनीत राणा ह्या विरोधी अ, उमेदवारांचा प्रचार करत आहेत.
हीच परिस्थिती माझ्या दर्यापूरमध्ये घडली होती. <clears throat> खऱ्या अर्थानं हा अतिशय मोठा अन्याय आहे. एका ठिकाणी युत्या करायच्या, त्या ठिकाणी उमेदवारांना तिकीटं द्यायची. आम्ही गेले दशकं काम करतोय आणि अशा वेळी तिकीट घेऊन आम्ही जेव्हा एखाद्या महायुतीचे पोस्टर बॅनर लावतो, त्याच वेळी त्याच महायुतीचे पोस्टर बॅनर अनधिकृतपणे अधर्म करून दुसरा पक्ष लावतो, दुसरा उमेदवार उभा करतो आणि त्याच्या प्रचारासाठी जेव्हा भारतीय जनता पार्टीचे नेते त्या ठिकाणी जातात, अक्षरशः चक्रव्यूहामध्ये अडकल्यासारख्या अभिमन्यूसारखी परिस्थिती त्या ठिकाणी प्रत्येकाची होती. आज तीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उमेदवारांची झालेली आहे. अतिशय अन्याय झाल्याच्या भावना या भाजपाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये आमच्याशी जेव्हा बोलतात तेव्हा रडतात की आम्ही साले इतके वर्ष या पक्षाला दिली आणि तरीसुद्धा आमच्या विरोधात आम्हाला अन्याय का, मग तिकीटच कशाला दिलं आम्हाला? आणि कुठेतरी तिकीटही दिली, तीही परत मागे घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी सांगते. मला कळत नाही की हे प्रकार का घडतात. आणि हा खऱ्या अर्थानं अमरावतीमध्ये राजकारणाचा चिखल झालेला आहे आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीने यावर लवकरच निर्णय घेण्याची गरज आहे. जर हे सगळे प्रकार नसते तर आज मला वाटतं शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती देखील चांगल्या पद्धतीने झाली होती. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, जर अधर्म होणार असेल तर आम्ही युती करणार नाही. परंतु युती करताना एक तर जागा पण आम्हाला कमी दिल्या जात होता आणि त्या ठिकाणी आम्हाला माहीत होतं की आमच्या विरोधात उमेदवार दिले जातात, त्यांचे पोस्टर बॅनर तयार होते. या गोष्टी जेव्हा लक्षात आल्या त्यावेळी कुठेतरी आम्हाला विरो वेगळं व्हावं लागलं. कारण आम्ही जर वेगळं झालो नसतो तर आज या दलदलमध्ये, या चिखलामध्ये आज आम्हीसुद्धा त्या ठिकाणी फसलो असतो आणि आमचे कार्यकर्तेसुद्धा आज रडत असते की साहेब आपण युतीमध्ये निवडणूक लढवतोय आणि तरीसुद्धा आमच्या विरोधामध्ये युतीचाच उमेदवार टाकला गेला आहे आणि आमच्या विरोधामध्ये युतीचेच प्रचारक प्रचार करतायत, नक्की आम्ही कोण आहोत हा प्रश्न त्या उमेदवारांना पडला असता आणि म्हणून कुठेतरी आम्ही त्या युतीतून बाहेर निघालो. मला वाटतं आम्ही धन्य झालो.
अमरावतीत जर पाहिलं तर बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. लोकांचे गेल्या नऊ वर्षापासून लोकांचे समस्या अजूनही अ, निकाली लागलेल्या नाही.
कालच माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत, ते या ठिकाणी येऊन गेले. प्रचारसभेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलं, अमरावतीचे गटाराचे, रोडचे, नाल्यांचे, पुलाचे, हॉकर्सचे किंवा अजून जे जे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत त्यासाठी जेवढा निधी लागेल तो निधी नक्कीच मी देईन. आणि त्यामुळे आम्हाला एक खात्री आहे की अमरावतीकर जनता ही नक्कीच आमच्यावर विश्वास टाकेल आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब हे नक्कीच आपल्या अमरावतीला त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम करण्यासाठी जो निधी लागेल तो देऊन आपल्या अमरावतीचा विकास करतील.
नक्कीच. तर अ, हे होते कॅप्टन अभिजित अडसूळ. त्यांनी सांगितलं की अमरावतीचे जे प्रश्न प्रलंबित आहेत हे न क्या- आ- उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे अ, मार्गी लावतील असा सुद्धा विश्वास त्यांनी यावेळी दर्शवला आहे. मी किरण होले, Janvikas News, अमरावती.